शेतकरी मित्रांनो, कलिंगडाचं जर अधिक उत्पादन घ्यायचं म्हटलं तर आपल्या प्लॉटमधून जवळपास 70 ते 80% फळं हे एक समान आकाराचे निघणं गरजेचं आहे. ज्यावेळेस व्यापारी आपला प्लॉट खरेदी करत असतो त्यावेळेस चक्कर मारल्याच्या नंतर सर्वात प्रथम तो पाहतो की एक समान आकाराचे फळं किती टक्के आहेत, त्याच्यानुसार आपल्याला तो मार्केटची जी प्राईज असते ती प्राईज आपल्याला सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्या पाठीमागचं कारण काय आहे, कोणती व्हरायटी, आपण जी व्हरायटीबद्दलची माहिती पाहणार आहोत, या व्हरायटीचे नेमके वैशिष्ट्य काय असणार आहेत आणि शेतकऱ्यामध्ये किती प्रचलित आहे हे देखील तुम्ही ऐकलेलं असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मॅक्स या वाहनाबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मॅक्स हे वाहन BSF या कंपनीचं येतं. नुनहेम्स ही त्यांची सीडची ब्रांच आहे BSF या कंपनीचं आणि त्याच्या अंडरचं हे प्रोडक्ट आहे. BSF या कंपनीचं असणारं हे मॅक्स हे कलिंगड मॅच्युरिटी जी असणार आहे त्याची ती 70 ते 75 दिवसाची असणार आहे. म्हणजे रोप लागवड केल्याच्या नंतर 70 ते 75 दिवसामध्ये हे काढणीस येणार आहे. रोपासाठी 25 ते 30 दिवस लागतात. त्याच्यानंतर लागवड केल्याच्या नंतर हार्वेस्टिंग जी होते, काढणी जी होणार आहे 70 ते 75 दिवसांना होणार आहे. याचा जो वेल असणार आहे अत्यंत मजबूत आणि चांगली वाढ होणार आहे. रोगासाठी देखील बळी कमी पडतो आणि चांगली व्हरायटी आहे. त्यानंतर वाहतुकीसाठी जर तुम्ही पाहिलं तर अत्यंत उत्तम आहे. फळ जे असतं अत्यंत टणक असतं आणि पडलं वगैरे किंवा आदळलं तरी हे फुटत नाही, उलत नाही. त्याच्यामुळं वाहतुकीसाठी अत्यंत जबरदस्त आहे आणि व्यापाऱ्यांच्या पसंतीतील हे फळ आहे. त्याच्यानंतर वजन जर पाहिलं तर 4 ते 5 किलोचं आहे. अनेक शेतकरी मित्रांचा संभ्रम आहे की जे मार्केटला फळ लागतं हे साधारण आपलं 7 किलोचं व्हावं, 8 किलोचं व्हावं. शेतकऱ्यांना देखील कंपन्या सांगतात की आमचं फळ 8 किलो होतं, 7 किलो होतं. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जे चालणारं जे वजन आहे हे 4 ते 5 किलोचं असतं. कारण कोणताही कस्टमर जो आहे त्याला ते खरेदी करून नेण्यासाठी, त्याचबरोबर त्याच्या फॅमिलीसाठी 4 ते 5 किलोचं जे वजनाचं फळ आहे ते एक उत्तम असतं आणि तेवढा तो कॅरी करून घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळं खूप मोठं फळ असणं किंवा खूप छोटं असणं एवढं ॲव्हरेज नाही. ॲव्हरेज जे वेट असणार आहे आपलं हे 4 ते 5 किलोचं असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये जवळपास 70 ते 80% फळं हे एक समान वजनाचे म्हणजे 4 ते 5 किलोचे येणं गरजेचं आहे. ते त्याचाच जास्त त्या ठिकाणी पैसा होत असतो. त्याच्यानंतर शेप जो आहे हा ओव्हल इलॉंगेटेड शेप महाराष्ट्रामध्ये चालतो. तुम्हाला माहिती आहे लंबगोलाकार हा आकार असणं गरजेचं आहे. अत्यंत उत्कृष्ट याचा आकार देखील आहे आणि वाहतुकीसाठी एकदम जबरदस्त आहे. त्याच्यानंतर कलर जो तो तुम्ही याचा पाहिला तर काळपट हिरवा कलर आहे. अत्यंत जबरदस्त मार्केटला चमक देणारा हा कलर आहे. आतून जर तुम्ही कलर पाहिला त्याचा गरचा तर तो गर्द लाल आहे आणि याचं जे TSS percentage आहे 11 ते 13% आहे. म्हणजे खाण्यासाठी अत्यंत गोड आणि चवदार हे फळ असणार आहे, मार्केटमध्ये प्रचलित आहे.
जर तुम्ही कलिंगड लागवडीचा विचार करत असाल तर महाराष्ट्रामध्ये ज्या काय टॉप 10 व्हरायटी आहेत त्यापैकी हे एक वाण येतं, याची नक्कीच तुम्ही वाणाची लागवड करू शकता. ज्या शेतकरी मित्रांनी हे वाण लागवड केलेलं आहे त्यांना देखील याच्याबद्दल विचारणा करून तुम्ही कलिंगड लागवड करण्याचा विचार करत असाल तर हे वाण निवडू शकता. उत्पादन जर तुम्ही याचं पाहिलं तर ॲव्हरेज वेट जे आहे 25 ते 30 टनापर्यंत याचं एकरी उत्पादन मिळतं. मेन जे आहे हे तुमच्या व्यवस्थापनावरती डिपेंड आहे की तुम्ही किती ॲव्हरेज काढायचं, संपूर्णपणे व्यवस्थापनावरती आहे, पण सरासरी जे ॲव्हरेज येतं ते 25 ते 30 टनापर्यंत येऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये प्रचलित असलेल्या मॅक्स या कलिंगड वाणाबद्दलची सविस्तर माहिती, त्याचे वैशिष्ट्य आणि त्याचं ॲव्हरेज किती येतं याबद्दलची माहिती आपण पाहिली. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.